रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. लहान पिल्लांना बरं का, 6-7 दिवसाच्या पुढच्या पिल्लांना काही काहींना जन्मताच जंत होतात, काही काहींना पुढं कशालाही तोंड लावल्यामुळं जंत होतात आणि अशी पिल्लं 15 दिवसाच्या महिन्याच्या आतमध्ये मरून जातात. तर हे असं घडू नये, जंतामुळं त्यांना कुठलीही बाधा होऊ नये किंवा पिल्लं मग ओरडतात आणि वरडून वरडून जीव सोडून देतात. मग अशा लहान पिल्लांसाठी जंतनाशक म्हणून काय करायचं, तर कडुलिंबाची पानं घ्यायची, कडुलिंबाची पानं एक 10-12 पानं आणि ती चेचून त्याचा रस काढायचा आणि त्या रसामध्ये एक चमचाभर मध मिसळायचा आणि हे मध आणि ते कडू लिंबाचा रस एकत्रित करून एक जिन्सी करायचं आणि त्या लहान पिल्लांना 3-3 ml पाजायचं. जर हे करायचं नसेल, हा विलास जर करायचा नसेल तर लक्षात ठेवा, नारळाचं पाणी घ्यायचं, नारळाचं पाणी, नारळ अगदी कच्चा नारळ, आणि ह्या नारळाच्या पाण्यामध्ये तुम्ही हे सांगतोय हे उपाय, एवढे माझ्याकडे उपाय आहेत लक्षात ठेवा की जे म्हणजे अनुभवाचे बोल आहेत हे सगळे. नारळाचं पाणी घ्यायचं, त्या नारळाच्या पाण्यामध्ये एक समजा ग्लासभर पाणी घेतलं तर त्याच्यामध्ये हिंग एक अर्धा चमचा हिंग त्याच्यामध्ये टाकायचा. तो हिंग पूर्णपणे त्यामध्ये विरघळू द्यायचा आणि हे नारळाचं पाणी त्यांना कोमट स्वरूपामध्ये असावं बरं का, थंड नसावं. एक 5-5 ml त्या छोट्या छोट्या पिल्लांना, एक 15 दिवसापर्यंतची जी पिल्लं आहेत या पिल्लांना हे जर तुम्ही पाजलं, एक 4-5 दिवसातून हे सदैव पाजत राहावं. आणि यामध्ये हे दररोज पाजायचं नाही, लक्षात ठेवा, एकदाच पाजायचं. मात्र 5-6 दिवस गेले की पुन्हा पाजायचं, 5-6 दिवस गेले की पुन्हा पाजायचं. आणि 15 दिवसाच्या पुढची जी पिल्लं आहेत या पिल्लांसाठी कोणत्या प्रकारचं जंतनाशक वापरायचं किंवा कोणतं जंतनाशक त्यांना आवश्यक आहे ते पुढं सांगतो. 15 दिवसाच्या पुढची जी पिल्लं आहेत या पिल्लांसाठी गाईचं ताजं गोमूत्र धरायचं, गाईचं ताजं गोमूत्र. आणि 15 दिवसाच्या पुढच्या पिल्लांना हे ताजं गोमूत्र 5-5 ml पाजायचं. जर हे पाजायचं नसेल, आता इथेही महत्त्वाची एक गोष्ट सांगतो, गोमूत्र पाजताना सकाळी ताजं ताजं धरून ते पाजायचं असतं. मात्र जर गोमूत्र नसेल पाजायचं, 15 दिवसाच्या पुढच्या पिल्लांना 1 महिन्यापर्यंत. तर तमालपत्र आपण जे मसाल्यामध्ये वापरतो तमालपत्र असतं बघा, त्यानंतर वावडिंग, हे मसाल्याचे सगळे पदार्थ आहेत, घरातनं बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आहे. तमालपत्र एक 2-3, एक अर्धाभर चमचा वावडिंग त्याची पूड करायची आणि चतकुर चमचा हिंग एक कब्बर पाण्यामध्ये, कब्बर पाणी ठेवून त्यामध्ये कप 1.5 कप पाणी ठेवून त्यामध्ये उकळवायचं आणि ते कोमट असताना सायंकाळी पाजायचं. नीट लक्ष द्या, हा जो डोस सांगतोय तो सायंकाळी द्या पिल्लांना. तुमचं एकही पिल्लू जंतामुळं किंवा इतर रोगामुळं, आता ह्याच्यामध्ये थोडंसं आलं खिसून जर टाकलं तर आणखीन चांगलं, आल्याचा इतका परिणाम चांगला होतो, लक्षात ठेवा की ते तुमचा म्हणजे त्याला स्लाइटली याच्यामुळं ताप असेल तरी सुद्धा तो संपतो. यामध्येच आणखीन हे 3 पदार्थ तर मी पहिल्यांदा सांगितलेच, नीट लक्ष देऊन ऐका. एक तमालपत्र 2-3, वावडिंग पूड थोडीशी, हिंग पूड थोडीशी, काळी मिरी 2-3 चेचून त्यामध्ये, आणि आता मी सांगितलं अद्रक किसून 1.5 कप पाणी करायचं. पिल्लं तुमची किती आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि ते चांगलं उकळू द्यायचं, गाळून घ्यायचं. कोमट असताना प्रत्येक पिल्लाला हे 7-7 ml द्यायचं, प्रत्येक पिल्लाला, लक्षात ठेवा. मात्र हे सायंकाळी दूध पेल्यानंतर सायंकाळी द्यायचं. त्यांचे जंत कृमी जे आत आहे त्याचं पूर्णतः पाणी होऊन जातं. आता मोठ्या जनावरांसाठी जंतनाशक दिलेलीच आहेत, परंतु तेच जंतनाशक सारखं वापरायचं नाही आहे. पुन्हा बदलून कोणती जंतनाशक वापरायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. ओके, झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी, भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.